नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत आज आपण भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात खेळल्या जाणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेसाठी कोणत्या पंधरा खेळाडूंची निवड होणार आहे तेच आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा तर मित्रांनो भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात तीन टी सामन्यांची मालिका सहा ऑक्टोंबर पासून सुरुवात होणार आहे सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ जाहीर केला जाणार आहे लवकरच भारतीय संघाची घोषणा होणार आहे सूर्यकुमार यादव सोबत हार्दिक पांड्या आणि संजू सॅमसन ला संघात स्थान मिळेल अशी असेल टी ट्वेंटी मालिकेसाठी टीम इंडिया अभिषेक शर्मा ऋतुराज गायकवाड सूर्यकुमार यादव कर्णधार संजू सॅमसन विकेट किपर जितेश शर्मा विकेट किपर हार्दिक पांड्या रियान पराग रिंकू सिंग शिवम दुबे नितीश कुमार रेड्डी वॉशिंग्टन सुंदर रवी बिष्णोई अर्जदीप सिंग आवेश खान आणि हर्षित राणा तर असा असू शकतो टीम इंडियाचा संभावित संघ